Hello friends, welcome to M P S C Times and I am Doctor Nitin. आज आपण पाहणार आहोत संसदेची जी कार्यपद्धती आहे ती. ओके, तर लोकसभेचं विसर्जन झाल्यानंतर एक्झॅक्टली काय काय पुढे होतं, म्हणजे प्रलंबित विधेयक असेल तर एक्झॅक्टली त्याचं काय होतं, तर या संदर्भातील आपलं आजचं हे जे असणार आहे ते लेक्चर होणार आहे. याच्यावरती प्रश्न एम पी एस सी बऱ्यापैकी विचारतं, त्याच्यामुळे ही जी कन्सेप्ट आहे ते तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं पहा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा. ओके, फक्त एक्झामच्या दृष्टिकोनातून जे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत ते फक्त आपण ह्या लेक्चरमधून कव्हर करणार आहोत. तर आता सुरुवात करूयात आपण. लोकसभेचं विसर्जन जे आहे ते पुढील दोन प्रकार होतं. एक म्हणजे लोकसभेचा जो नियमित पाच वर्षाचा कार्यकाल आहे तो संपला असेल तर, आणि सेकंड म्हणजे नियमित पाच वर्षाचा कार्यकाल संपण्याआधी राष्ट्रपती पंतप्रधानाच्या सल्ल्यानुसार लोकसभा जी आहे ती विसर्जित करू शकतात. ओके, म्हणजे पाच वर्षाचा कार्यकाल संपल्यानंतर एक, आणि राष्ट्रपती पंतप्रधानाच्या सल्ल्यानुसार पाच वर्ष संपण्याच्या आधी. नंतर बघा की एकदा जर लोकसभा विसर्जित झाली तर त्याचं विसर्जन हे मागे घेतलं जाऊ शकत नाही आणि फक्त लोकसभा विसर्जित केली जाऊ शकते, राज्यसभा ही स्थायी सभागृह असल्यामुळं विसर्जित केली जाऊ शकत नाही. ठीक आहे, इतकं समजलं तुम्हाला. म्हणजे लोकसभेचा जो कार्यकाल आहे तो पाच वर्ष संपल्यानंतर एकतर लोकसभा विसर्जित होते आणि सेकंड जे आहे ती राष्ट्रपती पंतप्रधानाच्या सल्ल्यानुसार पाच वर्षाचा कार्यकाल संपण्याआधी लोकसभा विसर्जित करू शकतात. फक्त लोकसभा विसर्जित केली जाऊ शकते, राज्यसभा विसर्जित केली जाऊ शकत नाही, कारण राज्यसभा जे आहे ते स्थायी सभागृह आहे. ठीक आहे, आता नंतर बघूया आपण. आता लोकसभा विसर्जित झाल्याचे काय परिणाम होतात एक्झॅक्टली. ओके, तर लोकसभा विसर्जित झाल्याचा पहिला परिणाम असा होतो की तिच्या अथवा तिच्या समित्यांपुढे प्रलंबित असलेले सर्व कामकाज रद्द होते. ओके, आता सर्व कामकाज म्हणजे कोणत्या स्वरूपात असतील, विधेयके असतील, प्रस्ताव असतील, ठराव असतील, नोटीस असतील किंवा अर्ज असतील, तर जे असेल ते सर्व कामकाज रद्द होतं. तिच्या अथवा तिच्या समित्यांपुढे प्रलंबित असलेले सर्व कामकाज रद्द होते. ओके, आता रद्द होते, आता याला कोणकोणते शब्द एमपीएससी एक्झॅक्टली वापरतं, तर संपुष्टात येणे, व्यपगत होणे आणि निष्कासित होणे हे तीन शब्द किंवा रद्द होणे या चारपैकी कोणताही एक एमपीएससी शब्द वापरतात, त्याच्यामुळे कन्फ्युज होऊन जायचं नाही. ठीक आहे, तर हे चार शब्द तुम्ही लक्षात ठेवायचं, रद्द होणे, संपुष्टात येणे, व्यपगत होणे, निष्कासित होणे, ह्या सर्वांचा अर्थ एकच आहे की काम जे असेल ते रद्द होऊन जातं. ठीक आहे, तिच्या अथवा तिच्या समित्यांपुढे प्रलंबित असलेले सर्व कामकाज रद्द होते. सेकंड आहे, लोकसभेतील सर्व प्रलंबित विधेयके जरी त्यांची निर्मिती त्याच गृहात झाली असेल अथवा राज्यसभेकडून आलेली असतील तर ती रद्द होतात. ठीक आहे, लोकसभेतील सर्व प्रलंबित विधेयके जरी त्यांची निर्मिती त्याच गृहात झाली असेल अथवा राज्यसभेकडून आलेली असतील तर ती रद्द होतात. नंतर थर्ड आहे, लोकसभेने मंजूर केलेले विधेयक परंतु राज्यसभेत प्रलंबित असलेले विधेयक रद्द होते. ओके, लोकसभेने मंजूर केलेले विधेयक परंतु राज्यसभेत प्रलंबित असलेले विधेयक रद्द होते.
ठीक आहे, म्हणजे बघा आता लोकसभेने मंजूर केलेले विधेयक म्हणजे एखादे विधेयक समजा लोकसभेने मंजूर केलेलं आहे परंतु ते राज्यसभेत प्रलंबित आहे तर ते विधेयक काय होणार, रद्द होणार लोकसभेचे विसर्जन झाल्यानंतर. नंतर राज्यसभेत मांडलेले परंतु लोकसभेत न मांडलेले गेलेले विधेयक लोकसभा भंग झाल्यास निष्कासित किंवा व्यपगत होत नाही. ठीक आहे, राज्यसभेत मांडलेले परंतु लोकसभेत न मांडले गेलेले विधेयक लोकसभा भंग झाल्यास निष्कासित किंवा व्यपगत होत नाही. म्हणजे राज्य राज्यसभेत विधेयक मांडलेलं आहे परंतु अजून लोकसभेत मांडलेलं नाही आणि जर अशा परिस्थितीमध्ये लोकसभा विसर्जित झाली तर ते विधेयक असेल ते निष्कासित, व्यपगत किंवा रद्द होत नाही. नंतर दोन्ही सभागृहांनी पारित केलेले मात्र राष्ट्रपतींची संमती प्रलंबित असलेले विधेयक व्यपगत होत नाही. दोन्ही सभागृहांनी म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेने विधेयक पारित केलेलं आहे मात्र ते राष्ट्रपतींच्याकडे संमतीसाठी दिलेले आहे आणि त्यांच्याकडे ते प्रलंबित असेल तर ते विधेयक व्यपगत होत नाही. ओके, नंतर दोन्ही सभागृहांनी पारित केलेले मात्र राष्ट्रपतींनी संसदेकडे पुनर्विचारार्थ पाठवलेले विधेयक व्यपगत किंवा निष्कासित होत नाही. ठीक आहे, म्हणजे दोन्ही सभागृहांनी विधेयक पारित केलेलं आहे, राज्यसभेने पण पारित केलेलं आहे, लोकसभेने पण पारित केलेलं आहे, परंतु राष्ट्रपतींनी ते संसदेकडे परत पाठवले आहे की याच्यावरती विचार करावा. तर अशा परिस्थितीमध्ये लोकसभेचे विसर्जन झालेलं असेल तर ते विधेयक जे असेल तर ते व्यपगत किंवा निष्कासित होणार नाही. ओके, तर हे जे सेंटेन्सेस आहेत हे तुम्ही काळजीपूर्वक ऐका, बघा, लिहून काढा, वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या, त्याचा व्यवस्थित एकदा डिटेलमध्ये अर्थ पहा. वाटलं तर आपला जो व्हिडिओ असेल तो एकदा रिवाइंड करून बघा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली समजेल. आणि याच्यामध्ये एमपीएससी आपल्याला बरोबर फसवतं, त्याच्यामुळे हे जे सेंटेन्सेस आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत आणि याच्यावरती एखाद जरी मार्क हा हमखास पडू शकतो, प्रीला पडेल किंवा मेन्सला पडेल. ओके, तर हे जे आपले लेक्चर्स असेल ते तुम्ही काळजीपूर्वक बघत चला. खालती रेड कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे त्याच्यावरती क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. Okay, so thanks for the watching guys and all the best.